शनी मांडा येथे भाजपाला खिंडार शिंदे गटात इन्कमिंग सुरूच माजी सरपंच योगेश असंख्य असं शिवसेनेत दाखल तालुक्यातील शनी मांडा येथे भाजपला खिंडार पडलेला आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे शनी मांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश, योगेश मोरे त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे शिवसेना भवन आमदार कार्यालयात शनिमांडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश अरविंद मोरे त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह अनिल राजपूत संतोष धनगर खंडू पाटील किरण माळी संजय पाटील गोविंदा पाटील अशोक कोळी यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्यांचं स्वागत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी जिल्हा प्रमुख आमदार राम रघुवंशी यांनी स्वागत केले या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, अध्यक्ष के पाटील शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे मजूर फेडरेशनचे चेअरमन अंकुश पाटील शेतकरी संघाचे माजी संचालक रोहिदास राठोड प्राचार्य चतुर सावंत बाजार समिती संचालक ठाणसिंग राजपूत ज्येष्ठ कार्यकर्ते ताराचंद माळसे संजय पाटील छोटू पाटील मधुकर पाटील जितेंद्र पवार सुनील गिरासे राकेश राजपूत संतोष धनगर सुधीर पाटील आदी उपस्थित होते